अथांग सागराच्या मधोमध असलेला हा मंदिर आहे बघा. इकडे आपण बघताय नवी मुंबई पूर्णपणे बेलापूर साईड आहे. इकडे उलवा छोट्याचा नवस आहे, नवस. बर्थडे पण आजच आहे का? आजच बर्थडे आहे बघा. आता काय सांगाल या मंदिराची महती थोडीफार आपल्याला?
मंदिराची माहिती म्हणजे तिथे एक छोटीशी मूर्ती होती. तर ते आमचे मच्छीमार बांधव आहेत तिघेजण, आम्ही 4-5 मित्रांचा आमचा ग्रुप आहे. तर असाच एक प्रण दिला.
पहिली बोट आमची गेलेली आहे आणि त्यानंतर इकडे गर्दी बघा, अफाट गर्दी आहे. अजून जवळजवळ 3 ते 4 बोटी जातील. तर मित्रांनो बघा, आता आम्ही बामणडोंगरी स्टेशनला आलेलो आहोत. रेल्वे स्थानक आहे हा बामणडोंगरी, नवीनच झालेला आहे. आणि माझा मित्र भेटलेला आहे कौस्तुभ. कौस्तुभच बोलला होता मागच्या वेळेस आम्ही जेव्हा आपण अटल सेतूच्या इथे गेलेलो तेव्हाच बोललेलो ना की मोराव्याचा मंदिर आहे. संकष्टीलाच फक्त तो ओपन असतो, म्हणजे तेव्हा तुम्ही दर्शनाला जाऊ शकता. संकष्टी तिथलं गणपती मंदिर आहे, समुद्रात मंदिर आहे आणि तेच आज बघण्यासाठी चाललेलो आहोत. इथून ऑटो वगैरे सुविधा आहेतच बघा, जायचं असेल तुम्हाला ऑटोच्या सुविधा आहेत. आपण जाणार आहोत एन्टॉर्कवर. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी बघितलं तर हा मोरावे बंदर आहे आणि इथूनच खूप साऱ्या ज्या बोटी असतात ना त्या मंदिराकडे जात असतात. किती भक्तजन येत असतात तरी दिवसभर इथे?
जवळजवळ तरी हजार येतात.
हजारच. पण त्यांची सुविधा कशी असते त्यांना जाण्यासाठी?
बोटी आता 3-4 बोटी असतात राहण्यावाला.
ओके, म्हणजे पावसाळी बंद असतो 4 महिने.
पावसाळी बंद असतो 4 महिने. जास्त करून सुट्टीचा दिवस असतो ना तेव्हा जास्त पब्लिक येते एकदम. आता पुढच्या संडेला आहे त्याच्या वेळेस भरपूर येईन तेव्हा.
ओके, म्हणजे तिकडचा आजूबाजूचा परिसर काय विकसित झालाय का? म्हणजे आता जाण्यासाठी प्रवाशांना सुविधा वगैरे असं काय? पाय चिखलात लिपतात तिथे गेल्यानंतर?
नाही नाही, काय नाही
काय नाही ना?
नाही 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 केलाय तिकडे बंद आहे.
नाही.
उतरा बितराला असं शिडी केली तिकडे पण.
ओके ओके, नक्कीच.
आता इथं पण हे केलाय, इथं पण बोटी चरायला त्रास होता, आता जेटी बनवली ती.
ओके, म्हणजे अगोदर नव्हता, आता इथं काम केलेलं आहे.
अगोदर नव्हतं, आताच केली आहे.
हा बघा, जसं भाविक भक्तांची गर्दी वाढेल ना तस तसे तुम्हाला सुविधाही वाढतील.
पहिलीच संकष्टी आहे त्याच्यावर.
तर मित्रांनो बघा, दादा चॅनलचं नाव विचारत होते, त्यांना सांगितलं. दादा कुठून आलात आपण?
मी मलाडवरून.
मालाडवरनं. कोणी सांगितलं म्हणजे या मंदिराबद्दल इथल्या?
नाही, मी येतो ना.
दर संकष्टीला इथे येता मग?
दर संकष्टी नाही, कधीतरी संकष्टीला असंच व्हिजिट कर.
ओके, पण ते मंदिराबद्दल तर कोणतरी सांगितलं असेल ना, किंवा व्हिडिओ बघितलेत काय, म्हणजे कसं काय?
हा हा हा, व्हिडिओ बघितला.
व्हिडिओ म्हणजे अगोदर कसा वाटला तुम्हाला तिथला परिसर?
ते आता आलंय. आहे, ठीकठाक आहे.
ठीकठाक आहे ना? बघा मालाडवरून दादा आलेले आहेत आणि खूप सारी मंडळी आलेली आहेत, म्हणजे महिला वर्ग तर खूप मोठ्या प्रमाणात आहेत. अयो, कुठनं आलीस?
हा, मी उलवा.
कोणची तू? उलवाची. गणपतीचं दर्शन घ्यावला?
हा
मग दर संकष्टीला जातेस तू?
हा,
दर संकष्टीला जातेस काय? मग आजच पहिल्यांदा चालली?
पहिल्यानूच.
कोणी सांगितलं तुला? तुला माहित आहे मंदिर? नव्हता माहिती? हा बघा पाहिलं.
आम्ही आता किती 5-6 वर्ष.
घालून त्यांनी कवा आली.
हा, पहिल्यांदा आलेलं आहे समुद्रातला मंदिर, समुद्राच्या मधोमध असणारं मंदिर बघायला आयोसा बघ किती महिला आहेत बघा. आणि यासाठी यांना म्हणजे जाण्यासाठी मंदिरापर्यंत 3 ते 4 बोटी आहेत इथनं. आणि ते दादा आता गेलेला आहे. सर्वांना आहे ना बसण्याची एकदम उत्तम सोय आहे, म्हणजे चटई वगैरे त्यांनी अंथरलेले आहेत. आणि अशाच प्रकारच्या 3 ते 4 बोटी आहेत. दादा रेडी काय? आयो पण पहिल्यांदा चालली, मी पण पहिल्यांदा चाललो.
चप्पल काय इथंच ठेवायची का काका?
आणि बघू, थांबा, तुला व्हिडिओ काढतो, थांब.
नाही नाही, तिकडे त्या बोटीत चला, पहिले ते जाईल.
तर मित्रांनो बघा, खूप सुंदर सुविधा आहे आणि मोफत सुविधा आहे तुम्हाला मंदिरापर्यंत जाण्यासाठी. पहिली ही बोट जाणार आहे का?
हा, ही बोट जाणार पहिली.
चला दादा, नाव काय आपलं?
हात शरद म्हात्रे. हात बाहेर कोण काढू नका.
शरद म्हात्रे. हा बघा, नाकवाच्या जवळच राहावं लागेल आपल्याला. आणि दादाचा पण ब्लॉगिंग चॅनल आहे, मग रील्स बनवता असंच आवड बघा, आवड आहे. आणि आवडीमध्ये गोप्रो आहे काय?
बस का?
इन्स्टा 360 इन्स्टा जबरदस्त. दादा इन्स्टाला फक्त मला हाय करून ठेव नक्कीच.
याचा बर्थडे आणि नवस आहे याचा.
त्याचा नवस आहे काय? ऐ नाव का तुझा?
बाबू उभा कर, उभा उभा कर, उभा.
तर मित्रांनो बघा, आयो एकविरायचं गाणी बोलते आणि गाणी बोलता बोलता आपण गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ आलेलो आहोत. बघा गणपती बाप्पाचं मंदिर आलेलं आहे. हा अथांग सागराच्या मधोमध असलेला हा मंदिर आहे बघा. इकडे आपण बघताय नवी मुंबई आहे पूर्णपणे, बेलापूर साईड आहे, इकडे उलवा साईड आहे आणि तिकडे बघताय इथं अटल सेतू. फायनली आपण या मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत बघा. श्री मुरंबा गणपती देव प्रसन्न मोरावे. अद्भुत, म्हणजे असा मधोमध असलेला हा गणपतीचा मंदिर पहिल्यांदाच आपण दर्शन घ्यायला आलेलो आहोत बघा.
कालवाचं गोला आहे तिथं, थोडा रिस्क आहे, म्हणजे शिसा आहेत ना, कालवाचं गोला लागू शकतोय. हा कालवा, कालवा तेच कालवा. चला या, आमच्या घरात आई वेगळा नाव आहे, आम्ही पण कालवाच बोलतो, फोडल्यावर त्याला शिसा बोलतो, असं आहे. असती असती, घाई नका करू, असती. तर मित्रांनो कुठेही जा तुम्ही, पंढरपूरला जरी गेलात तरी देवाचं दर्शन घेण्यापूर्वी आपलं चरण धुवून घ्यायचे असतात. बघा चरण <laughs> धुण्यासाठी पण अथांग सागर आहे का मावशी, बरोबर ना? अथांग सागरात पाय धुवून घ्या. पहिली बोट आलेली आहे, अजून दुसरी बोट तिकडून काय निघालेली नाही. टोटल 3 ते 4 बोटी आहेत तिथे आणण्यासाठी आपल्याला, म्हणजे एकात 15-20 माणसं सहज येऊ शकतात.
गणपती
देवाच्या इथं आल्यावर पहिले गॉगल काढायचे असतं, हा इम्पॉर्टंट पार्ट आहे.
आंधळी कुमारी
हा येतो मी, नाही नाही कशी
गणपती देवाला मला अंगुठीत दूर.
आई माझी कोणाला पावली, आयो आई माझी कोणाला पावली गो, कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली ग, कोणाला पावली, पावली या लोकांना,
आय माझी कोणाला आय माझी कोणाला कोणाला पावली पावली कोली लोकाना आगली लोकाना.
बघा, आयो खूप सुंदर अशी आयो गाय का मला वाटतं धावला पण धावला आयो, धावला पण गाय असेल असं वाटतंय.
नाही बाबा, माझा पोऱ्या काढा येईल माझा.
हा आयो घाबरते पोराला, पोराने जर व्हिडिओ बघितली तर आयोला बोलून अशी आयोची भीती आहे, पण खूप सुंदर आयोचा आवाज आहे. आणि आज छोट्याचा नवस आहे, नवस बर्थडे पण आजच आहे काय? आजच बर्थडे आहे बघा, जबरदस्त.
गणपती बाप्पा.
मोरया. हा हा बघा नवस पूर्ण झालेला आहे. किती वर्षाचा आहे? 2 वर्ष.
अजून एक आली वाटतं, एक गेली.
नवीन पब्लिक आली, नवीन स्पॉट. 6 महिन्यापासून यायला निघालेलो, आज फायनली इच्छा पूर्ण झालेली. हा समुद्रातला मोराव्याचा गणपती, गणपती बाप्पा मोरया.
अरे.
तीन संध्या म्हणे विघ्न भीती नसे त्याला, प्रभो तू सर्व सिद्धी, विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षाला मिळे गती. जपता
श्री महागणपती स्तोत्र 6 मासात हे फल, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी ना अंश. नारदाने रचिले झाले संपूर्ण स्तोत्र. अशा सर्व विद्या प्राप्त होता श्री स्वामी समर्थ. जय
समोर मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
जर तिकडे बघितलं तर दुसऱ्या बोटी पण आलेल्या आहेत. बॅक टू बॅक बोटी येतात, त्यामुळे आता आमचं झालेलं आहे दर्शन घेऊन. बघा
फायनल दर्शन झालेलं आहे.
फायनली दर्शन झालेलं आहे. पब्लिक बघा, बसण्याची पण एकदम उत्तम सोय, हवेशीर. कसा वाटला? मस्त ना? मस्त, एकदम भारी. दादा काय सांगशील, कसं आहे म्हणजे इथलं दर्शनास भावी भक्तांनी यायचं असेल तर कुठून यायचं, आणखी कुठलं कुठलं मार्ग आहेत? आता मोरावे बंदराचा जेटीचा आहे, आणखी दुसरा मार्ग
दुसरा ते तिकडशी बेलापूर येतात, आपले सारसोले तिकडचे येतात.
सारसुले म्हणजे नेरूळ साईडहून पण 3-4 मार्ग आहेत. तुम्ही स्वतःची होडी पण घेऊन येऊ शकता, बोटी घेऊन पण येऊ शकता. बघा खूप सुंदर.
अरे इकडून पण नाही येऊ शकत ना.
कुठून आणखी?
शिवाजीनगर तो आपण देतो ते व्हिडिओ करायला.
ओके, ती जेटी अटल सेतूची इथली जेटी, हा तिथून पण येऊ शकता. बघा फक्त तुमची इथं बोट पाहिजे, तुम्ही येऊ शकता.
मोयांशी पण येऊ शकत आहे.
हा आता एकदम जबरदस्त माहोल आहे इथला.
तर मोहा आहे.
वारा म्हणजे असं वाटतं की इथंच बसावा 2-3 तास. बघा जबरदस्त. दोघं ही मंडळी कुठनं आलेले आहेत? ताई कुठनं आलात आपण? चिरले. हा बघा खूप जण आहेत. म्हणजे आम्ही आलो तेव्हा त्याच्यात 15 जण, 15 15 30 3-4 बोटे आलेले आहेत. म्हणजे आताच्या आता 60 ते 70 माणसं इथं आलेले आहेत. बघा लाईन लागली. हा बोल गणपती बाप्पा मोरया.
RR म्हात्रेला सबस्क्राईब करा जरा.
चला
RR Mhatre काय चॅनल चला.
बघा लाईन पूर्ण समुद्र किनारपट्टीला लागली. बघा इथं नाश्त्याची पण उत्तम सोय आहे. सकाळपासून किती ट्रिप झाल्या असतील, म्हणजे किती होड्या आल्या असतील?
आता चालू आहे 11:30ला.
आता चालू झालेलं आहे. 11:30 वाजता चालू होतं डेली, दर म्हणजे वेळेत 11:30 वाजता चालू होतं. बघा
पाणी टाइम असतो ना, पाणी टायमिंग तेव्हा भरतीला.
ओके, जशी पाण्याची थोडीफार तरी भरती पाहिजे. ओके बघा, म्हणजे तुम्हाला जर यायचं असेल तर 11 11:30च्या टायमिंगला मोरंबी जेटी आहे ना, इथे येऊ शकता. बस. त्यामुळे काय बोलशील, कसं वाटतंय?
बरं वाटते.
तू मला लवकर सकाळी 9ला ये बोलवत होतास आणि इथं चालू होते 11ला. 9 ते 11 2 तास काय केलं असतं मी सांग मला. 9 वाजता ये बोलतो. म्हणजे ऍक्च्युली देवाने आपल्याला परफेक्ट टायमिंगला बोलवला. ॲक्युरेसी बघाय. सकाळी मी पेनवरनं आलो, हा भाई बोलतो 9 वाजता डॉट ये. मी 9 वाजता न येता 11 वाजता इथं आलो आणि परफेक्ट 11 वाजता ते सुटले. आणि याचा नवस आहे आज.
यांना दिला, तुम्ही घेतला का?
काय करणार आहे? 2 दिवस सुट्ट्या भेटल्या असत्या.
तर मित्रांनो, मागाशी याच बोटीमध्ये बॅग विसरलेलो, ती बोट आता रिसेंटली आलेली आहे. माझे माझे बघा, ही चौथी बोट आहे आणि पब्लिक बघा किती आहे. अजून खूप सारी मंडळी येतील. काय दादा वाटते, किती जण येतील तरी दिवसभरात?
500 लोक येते.
ओके, बघा असंख्य भक्तजन, कारण की खूप सुंदर हा ठिकाण आहे. जर बघितला तर समुद्राचे एकदम मधोमध आहे. जो बघताय ना हा अटल सेतू, मागच्या वेळी आपण इथली व्हिडिओ बघितलेली. उलवा आणि तिकडे बेलापूर. बघा, बेलापूरची महानगरपालिका आपल्याला दिसते तिकडे आणि ती जेटी पण दिसते. इथनं जर बोट जात असती तर बेलापूरला तिकडेच गेलो असतो.
हे 15ला मोजून जे आपण.
या बोटीत जे आले होते तेच चाललेत मला वाटतंय रिटर्न. हा, आले तेच चाललेले. चला,
थांब, मोबाईल नको करू. कधी बाहेर कधी बदल होत आहे.
गणपती बाप्पा.
मोरया मंगल मूर्ती मोरया. काय शांत होईना, आयो कंटिन्यू गाणीच बोलते आहे. आयो चेहरा दाखवी नाही.
बाई लाल देवरी बाई लाल
R R Mhatre.
Back
to back बोटी यायला लागलेल्या आहेत बघा. <laughs> आणि सगळे मेल व्हर्जन आहेत. गणपती बाप्पा मोरया.
आमच्या गावातला नियार.
कोण मित्र बघा, गर्दी बघा.
पहिले तुझी बॅग घे. हा, तुझी पहिले बॅग घे.
हा हा, पहिले माझी बॅग घ्यायला लागेल. जर मित्र बघितलं तर आम्ही पहिला दर्शन केलेलं आहे, म्हणजे पहिली बोट आमची गेलेली आहे. आणि त्यानंतर इकडे गर्दी बघा, अफाट गर्दी आहे. अजून जवळजवळ 3 ते 4 बोटी जातील.
अजून निघली एक.
हा, खूप पब्लिक आहे. दादा, किती वाजेपर्यंत दर्शन चालू राहील?
2:30 वाजेल.
2:30 वाजेपर्यंत. म्हणजे पाणी पूर्ण भरला की बंद?
पाणी खाली जाईल 2:30च्या नंतर, थोडं थोडं खाली जाईल.
ओके
परत पाणी सुकल ना, मग दर्शन बंद.
ओके ओके ओके, चला बघा एक एक बोट जाते ना. पहिली गेली महिला मंडळ, त्यानंतर यंगस्टार आणि ज्येष्ठ नागरिक चाललेले आहेत बघा. <laughs> कडक अनेक भक्तजन आहेत आणि खरंच चांगला उपक्रम आहे, कारण की पूर्णपणे फ्री सर्व्हिस आहे. इथे जर बघितलात ना, टोटली फ्री सर्व्हिस आहे. 4 ते 5 बोटीस आहेत त्यांच्या आणि बघा प्रत्येक बोटीत 25-25 30-30 माणसं जात असतात. आणि दिवसभरात मला वाटतं हजारोच्या संख्येने भाविक भक्तजन इथे दर्शनास येत असतील, 100% शुअर. कारण की आम्ही गेल्यानंतर इकडे लाईन बघा किती मोठी आहे. जवळजवळ इथे अजून 100 ते 150 माणसं लाईनीमध्ये उभे आहेत, म्हणजे अजून 3 ते 4 बोटी जातील. मोरया मोरया मोरया. कुठून आलात आपण?
धन्यवाद. सेक्टर 8 मध्ये आमचा योगा ग्रुप आहे.
ओके, योगा ग्रुप आहे.
हा योगा ग्रुपचे आम्ही 50 लोक आलेले आहेत. तुम्ही आमचा व्हिडिओ घेताय, फार फार धन्यवाद.
नक्कीच बघा, एकदम जोश योगाने म्हणजे डॉक्टर हे आपलं मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती.
आपल्यासोबत आता इथे जॉईन झालेले आहेत ते म्हणजे हेमंत दादा, हेमंत पाटील ना?
हेमंत पाटील.
हेमंत पाटील आहेत. दादा, काय सांगाल या मंदिराची महती थोडीफार आपल्याला?
मंदिराची माहिती म्हणजे तिथे एक छोटीशी मूर्ती होती. तर ते आमचे मच्छीमार बांधव आहेत तिघेजण, आम्ही 4-5 मित्रांचा आमचा ग्रुप आहे. तर असाच एक प्रण दिला का नाही आपल्याला मंदिर बांधायचंच आहे. तर गावातले लोक आमचे पाच, आम्ही मी पकडून आम्ही ते 3 मित्र, आम्ही दिवस रात्र तिकडेच असायचो. इकडनंच त्या मंदिर बांधण्यासाठी आम्ही पूर्ण गोडा पाणी नेलं आहे बोटीत, प्लस एक ट्रॅक्टर नेला आहे. आताच एक आमचे काका गेले, त्यांनीच आम्हाला ट्रॅक्टर उपलब्ध करून दिलेला. ट्रॅक्टर नेऊन त्याला पूर्ण RCC बांधलेला आहे. त्याच्यात एक केमिकल टाकलेला आहे हिल्टन नावाचा. म्हणजे त्याची मंदिराची लाईफ किमान 50 ते 60 वर्ष ॲज it is राहील समुद्रामध्ये.
समुद्रामध्ये? ओके,
32 ते त्याला रॉड टाकले आहेत, पूर्ण स्लॅब प्रॉपर आपण जसं घर बांधतो त्याच हिशोबात आपण मंदिर घरासारखंच त्याची काळजी घेतलेली आहे. जेव्हा मंदिराचं काम चालू होता तेव्हा आम्ही तिकडेच जेवण दाल भात तिकडेच बनवायचो. सकाळी लवकर जायचो, रात्री 9-10ला यायचो. या प्रकारे आम्ही तो मंदिर बांधला.
कसं नक्कीच. म्हणजे नंतर तुम्हाला कशी काय?
आणि तो मंदिर बांधण्यासाठी आमचे गावकरी तसेच आपले थोर मोर आपले इकडचे नेते मंडळी यांनी पण मोलाचा सहकार्य केलं आहे. त्यामुळं तो मंदिर आज तिथं आहे आणि ही लोकं बघतायत, तर ते या सर्वांच्या आशीर्वादाने ही लोकं आज लाईनीला उभी राहिलीत. हा जो शेड बनवला आपला ग्रामपंचायत वहाल यांच्या निधीमधून हा शेड बनवला, आत्ताच बनवला. याचा आज उद्घाटन होता खरं म्हणजे, पण आमचे नेते राजेंद्र पाटील यांना थोडासा कामानिमित्त वेळ नाही मिळाला, म्हणून त्याचं उद्घाटन आपण येत्या 20 तारखेनंतर आपण त्याचा ठेवलेलं आहे.
नक्कीच दादा, एक चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही 4-5 बोटी ठेवलेल्या आहेत आणि विनाशुल्क, म्हणजे 1 रुपयाही न घेता.
विनाशुल्क प्लस प्रत्येक भाविकाला मोफत पाणी, मोफत नाश्ता, प्रत्येक संकष्टीला तिकडे भजन असायचा.
नक्कीच पाणी आणि नाश्ता नक्कीच नक्कीच एक जबरदस्त वाटला. आणि
एक 2-3 आता भजनवाले पण थोडे व्यस्त आहेत, लग्न सराई चालू आहे, पूजा वगैरे आहेत लोकांच्या, त्यामुळे भजन अवेलेबल नाही होत. मग तिकडे भजन असायचा, मस्त स्पीकर वगैरे छान एकदम.
आणखी काय तुम्हाला वाटते का तिथं आणखी चेंजेस करायचे आहे येत्या काळात?
करायचं आहे, करायचं आहे. येत्या 2 महिन्याच्या अगोदर तिथं आणखी मोठा शेड, त्याच्यापेक्षा दुप्पट शेड तयार होईल.
ओके.
प्लस एक दोन मोठ्या बोटी पण आम्ही आमच्या मंदिराच्या ट्रस्टीमधून आम्ही घेणार आहोत विकत.
हा, म्हणजे जास्त भावी भक्तजन जाऊ शकतील.
म्हणजे कसं आता लोकांचं प्रतिसाद वाढत चाललाय, दिवसेंदिवस लोक वाढत आहेत.
नक्कीच खूप आणखी जसजसं व्हिडिओ आणखी पब्लिक बघेल, कारण पब्लिकला माहित नाही, जसं जसं त्यांना समजेल इथं मंदिर आहे तर खूप भावी भक्तजन येतील.
प्रत्येक संकष्टीला इथं 5 ते 6 बोटी असतात. आता आमचे मच्छीमार बांधव मच्छीतून आलेत सकाळी लवकर, ते आता आराम करून येतील. आता एक बोट आणखी ॲड झाली.
म्हणजे याच्यापेक्षा जास्त बोटी असतात.
असतात 6-7. प्लस एक वर्षातनं एकदा मे महिन्याच्या एंडिंगला आपला उत्सव असतो. मागच्या वर्षी 3000 लोक इथं जेवून गेलेत उत्सवाला, मे महिन्याच्या एंडिंगला.
ओके, उत्सव कधी असतो तरी?
त्याचा आम्ही पत्रक जाहीर करतो.
तर मित्रांनो बघा, 6 महिन्यापासून जो निघालेलो होतो मुरबादेव, जो समुद्रामधील गणपती आहे, त्याचं दर्शन करायला फायनल तो दर्शन झालेलं आहे. ते म्हणजे कौस्तुभच्या आशीर्वादाने प्रत्येक संकष्ट चतुर्थीच्या दिवशी 11:30 वाजता ते 11:30 वाजल्यापासून स्टार्ट होतं ते 2:30 वाजेपर्यंत हा मंदिर चालू असतं.
हे पण दादा.
कारण आता सुरुवातीला भरती लागलेली आहे, तोपर्यंत मंदिरापर्यंत तुम्ही जाऊ शकता, कारण तिची होडी परफेक्टली जाऊ शकते. तर इथे यायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. एकदा समुद्राच्या मधोमध असलेला हा गणपतीचा ठिकाण आहे, मंदिर आहे, तर नक्कीच एकदा व्हिजिट करा आणि या गणपती बाप्पाचं संकष्टीला दर्शन घ्या. 15 मिनिटं या बसची वाट बघितली आणि फायनली ही 23 नंबरची बस, म्हणजे क्वचितच असतात, जास्तीत जास्त 17 नंबरच्या बस असतात, ही बस भेटलेली आहे. तर याची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.